नमस्कार, मी informationl queen, तुमचं स्वागत आहे माझ्या लाडक्या youtube चॅनलवर. तर आज आहे आंतरराष्ट्रीय शांतता दिवस. चला तर मग या दिवशी थोडीफारशी माहिती जाणून घेऊया. या दिवसाचे आहे फार खास महत्त्व, जाणून घेऊया याबद्दल काही मनोरंजक गोष्टी. आंतरराष्ट्रीय शांतता दिवस दरवर्षी 21 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस जगभरातील स्वयंसेवी संस्था, समुदाय, व्यक्ती आणि सरकारद्वारे साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय शांतता दिवस कधी आणि कसा सुरू झाला ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हा दिवस जगभरात शांतता प्रस्थापित करण्याच्या उद्देशाने साजरा केला जातो. जागतिक शांतता म्हणजे केवळ हिंसाचार नसणे असा नाही, तर अशा समाजांची निर्मिती जिथे प्रत्येकाला वाटेल की ते पुढे जाऊ शकतात आणि भरभराट करू शकतात. जागतिक शांतता दिन साजरा करण्याची सुरुवात. तज्ज्ञांच्या मते जगातील सर्व देश आणि लोकांमध्ये शांतता राखण्यासाठी संयुक्त राष्ट्राने 1981 मध्ये जागतिक शांतता दिवस साजरा करण्याची घोषणा केली. त्यानंतर 1982 मध्ये पहिल्यांदा जागतिक शांतता दिवस साजरा करण्यात आला, ज्याची थीम होती लोकांचा शांतीचा अधिकार. 1982 ते 2001 या काळात सप्टेंबरचा तिसरा मंगळवार हा आंतरराष्ट्रीय शांतता दिवस किंवा जागतिक शांतता दिवस म्हणून साजरा केला जात होता. मात्र 2002 पासून यासाठी 21 सप्टेंबर ही तारीख निश्चित करण्यात आली आहे. 2002 पासून हा दिवस दरवर्षी 21 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. तसेच पांढरे कबूतर शांतीचा दूत मानले जाते. जागतिक शांतता दिनानिमित्त पांढरी कबुतरे सोडून शांततेचा संदेश दिला जातो. आंतरराष्ट्रीय शांतता दिवसाचे महत्त्व. युनायटेड नेशनच्या मते जागतिक शांतता दिवस म्हणजे केवळ हिंसाचार नसणे असा नाही, तर अशा समाजांची निर्मिती जिथे प्रत्येकाला वाटते की ते भरभराट करू शकतात. आपल्याला असे जग निर्माण करायचे आहे जिथे प्रत्येकाला त्यांची जात, धर्म, पंथ काहीही न करता समानतेने वागवले जाईल. 1981 मध्ये संयुक्त राष्ट्रांनी घोषित केलेला हा दिवस मानवतेसाठी सर्व मतभेदांच्या वरती उठून शांततेसाठी वचनबद्ध होण्याचा आणि शांततेची संस्कृती निर्माण करण्यासाठी योगदान देण्याचा दिवस आहे. जगातील सर्व प्राचीन आणि थोर विचारवंतांचे एकाच गोष्टीवर एक मत आहे, ते म्हणजे तुमच्या अडचणींवर तुम्हीच मात करू शकता आणि त्यासाठी तुम्ही स्वतःसाठी शांत राहण्यासाठी वेळ काढायलाच हवा. जे असे म्हणतात की त्यांच्याकडे शांत राहण्यासाठी वेळच नाही, हे म्हणजे असे झाले की तुम्ही गाडी चालवण्यात इतके व्यस्त आहात की तुमच्याकडे पेट्रोल टाकायला सुद्धा वेळ नाही. रोजची शांततेची काही मिनिटे तुम्हाला तुमच्या आयुष्यातील महत्त्वाच्या गोष्टींवर फोकस राहण्यासाठी खूप महत्त्वाची आहेत. मनाच्या शांततेमध्ये दुसरा महत्त्वाचा अडथळा म्हणजे नकारात्मक बातम्या. आपल्या समाजात कोणाचे, कसे आणि कधी आणि कशामुळे वाईट झाले या बातम्या TRP मिळवून जातात आणि एखाद्या चांगल्या बातमीकडे आपले दुर्लक्ष होते. माझा मुद्दा हा नाही की तुम्ही बातम्या वाचू नका, तुम्ही बातम्या पाहू नये, खूप सगळ्या चांगल्या बातम्या पण असतातच ना. माझा मुद्दा खूप सोपा आहे, तुम्ही कोणत्या बातम्या वाचायच्या हे विचार करून ठरवा, कारण आपले मन त्याच गोष्टींवर विचार करते जे आपण आपल्या डोक्यामध्ये टाकतो. त्यामुळे चांगल्या बातम्या जरूर पहा व वाचा. पेपर वाचण्याच्या आधी काहीतरी हेतू ठेवून पेपर वाचा. उगाच सगळा पेपर वाचण्यात काही अर्थ नाही. तिसरी आणि जो आपण सहजरित्या नियंत्रणात आणू शकतो असा भाग म्हणजे वेळेचे नियोजन. सध्याचे जीवन म्हणजे महायुद्धासारखेच आहे. एकाच वेळी त्या कित्येक तरी त्या जबाबदाऱ्या, जोडीदार, मुलं, आई वडील, नातेसंबंध, मित्र, ऑफिस, नोकरी आणि घर खर्च सारखे या ना त्या दिशेने आपण लढत असतो, बरोबर ना? मग कुठून वेळ मिळणार? मनाच्या शांततेसाठी वेळ मिळत नसतो, तो काढावाच लागतो. वेळेचे काटेकोर नियोजन आपला वेळ फुकट वाया जाऊ देत नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत व एका नव्या माहितीसोबत. तुम्हाला व तुमच्या परिवारास आंतरराष्ट्रीय शांतता दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हर हर महादेव. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.